मुंबईत येणाऱ्या माणसानं मराठी शिकलंच पाहिजे असं नाही, या राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या माजी सरकार्यवाह bhaiyyaji joshi यांच्या विधानानं सध्या वाद निर्माण झालाय. या विधानावरून जोशी यांनी सारवासारव केली असली तरी शिवसेनेचे कार्यकारी अध्यक्ष उद्धव ठाकरे, मनसे नेते राज ठाकरे यांच्यासह विरोधी पक्षांनी आणि विविध संघटनांनी त्यांच्या विरोधात टीकेची राळ उठवली. मुंबईत मराठी माणूस दिवसेंदिवस उपरा होत चाललाय हे असून अमराठी मंडळींची दांडगाई वाढताना दिसते. असं असताना bhaiyyaji joshi यांनी मराठी बांधवांना दुखावणारे विधान करून काय साधलं असा सवाल विचारला जातोय. जोशी हे जुने जाणते कार्यकर्ते राहिलेत. त्यांची जडणघडण आणि संघातली कारकीर्द त्यांच्या या वक्तव्यामागं संघ वा भाजपचा काही अजेंडा आहे का? मुंबई महापालिका निवडणुकीची त्याला काही पार्श्वभूमी आहे का? यासह अन्य मुद्द्यांचा घेतलेला हा आढावा. नमस्कार, मी संतोष राजमाडिक बोल बिंदास आजच्या भागात तुमचं स्वागत करतो. पूर्व मुंबईतील विद्याविहारमध्ये आयोजित करण्यात आलेल्या एका कार्यक्रमात bhaiyyaji joshi यांनी आपले विचार मांडले. यावेळी बोलताना त्यांनी मुंबई आणि मराठी भाषेबद्दल वादग्रस्त विधान केल्यानं राज्यातील वातावरण चांगलंच तापलंय. मुंबईची कोणतीही एक भाषा नसून अनेक भाषा आहेत. वेगवेगळ्या भाषात वेगवेगळी भाषा असते, जशी की घाटकोपर परिसराची भाषा गुजराती, त्याचप्रमाणे गिरगावात हिंदी बोलणारे कमी सापडतील, तिथे तुम्हाला मराठी भाषा बोलणारे लोक दिसतील. मुंबईत येणाऱ्या व्यक्तीनं मराठी शिकलं पाहिजे असं काही नाही, असे तारे जोशींनी तोडलेत. जोशी यांनी केलेल्या या विधानाचे आता अनेक अर्थ लावले जात आहेत. खरं तर जोशी यांचा जन्म इंदोरचा, त्यांचं सुरुवातीचं शिक्षणही इंदोरमध्ये झालं. त्यानंतर उच्च शिक्षणासाठी ते ठाण्यात आले. याच दरम्यान ते राष्ट्रीय स्वयंसेवक संघाशी जोडले गेले. दोन हजार नऊ मध्ये संघाचे सरकार्यवाह म्हणून त्यांची नियुक्ती झाली. मात्र तब्येतीच्या कारणास्तव त्यांनी दोन हजार एकवीस मध्ये हे पद सोडलं. असं असलं तरी bhaiyyaji joshi अधूनमधून बौद्धिक घेत असतात. अशाच प्रकारचं बौद्धिक घेताना मराठी विरोधात ते बरळून गेले. त्यावरून दोन्ही ठाकरे बंधूंनी संताप व्यक्त केलाय. उद्धव ठाकरे यांनी तर अनाजी पंत असा जोशींचा उल्लेख करून ही भाषा गुजरात आणि चेन्नईत करणार का असा सवाल केलाय. तर राज ठाकरे यांनीही ट्विट करून हे विधान बंगळूर आणि चेन्नईमध्ये जाऊन करा असा टोला हाणलाय. तसेच इतर पक्ष आणि संघटनांनीही त्यांना धारेवर धरले. त्यानंतर मुंबई महाराष्ट्रात मराठी शिकलीच पाहिजे अशी कोलांटउडी जोशी यांनी मारली. या सर्वांवर ठाकरे सेनेचे नेते संजय राऊत यांनी यामागं भाजपची रणनीती असल्याचं म्हटलंय. मुंबईची भाषा मराठी नाही हे बिंबवण्याचा ही मंडळी प्रयत्न करत असल्याचा दावा त्यांनी केलाय. मुंबईच्या आर्थिक नाड्या कधीच गुजरात व अन्य अमराठींच्या हातात गेल्यात. मागच्या काही वर्षात या मंडळींचं वर्चस्व मोठ्या प्रमाणात वाढलेलं पाहायला मिळतं. मराठी जनांना मारहाण होण्याच्या घटना हा तर नित्याचाच भाग बनलाय. परंतु सत्ताधारी भाजप ही वरवर निषेध करण्यापलीकडं फार काही करताना दिसत नाही. गुजराती, उत्तर भारतीय व अन्य अमराठी समाज हा प्रामुख्यानं भाजपाचा मतदार मानला जातो. त्याला चुचकारण्याची एकही संधी संघ आणि भाजपवाले सोडत नाहीत. मुंबईत बहुभाषिक असल्याचं सांगूनही मतं अधिक घट्ट करण्याचा अजेंडा यामागं असल्याचं सांगण्यात येतं. संघ असो वा भाजप, धरूनही एक राष्ट्र एक भाषा या धोरणाचा प्रत्यक्ष अप्रत्यक्ष पुरस्कार करत असतात. त्यातून हिंदीला वरचं स्थान देण्याचा त्यांचा प्रयत्न होत असतो. त्यामुळे दक्षिणेतील राज्यात त्यांना सातत्याने विरोध होतो. मागच्या काही दिवसात भाजपच्या या प्रयत्नांना तामिळनाडूचे मुख्यमंत्री स्टॅलिन यांनी मोठा विरोध दर्शवलाय. तसा विरोध महाराष्ट्रीयन माणूस कधी करत नाही हे सर्व जाणून आहेत. त्याचा गैरफायदा घेऊनच महाराष्ट्रात मराठी यायलाच हवी असं काही नाही असं विधान bhaiyyaji joshi यांनी केल्याचं मानलं जातं. मुंबईसह संयुक्त महाराष्ट्रासाठी एकशे सहा मराठी माणसांनी बलिदान दिलं. याच हुतात्म्यातून एक मे एकोणीसशे साठ रोजी महाराष्ट्र राज्याची स्थापना झाली. मात्र मुंबईत मराठी माणसाला दाबण्याचे कायमच प्रयत्न झाले. आता तर आर्थिक बरोबरच राजकीय, सांस्कृतिक अशा सगळ्याच पातळ्यांवर मुंबईवर वर्चस्व प्रस्थापित करण्याचा डाव आखला जात असल्याचा आरोप केला जातोय. मुंबई महापालिकेत ठाकरे सेनेला नेस्तनाबूत करण्याकरता आत्तापासून हालचाली करण्यात येत असून त्याकरता एकनाथ शिंदे आणि राज ठाकरे यांची मदत घेण्याचं सुरू आहे असं बोललं जातंय. त्यामुळे भैयाच्या दोन वाक्यांमागं बरेच अर्थ दडल्याचं सांगण्यात येतं. तुम्हाला काय वाटतं, मुंबईत मराठी भाषा आणि मराठी माणसाला दडपण्याचे प्रयत्न होत आहेत का? हे कमेंट करून आम्हाला नक्की सांगा आणि अजूनही आमचा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर तो आत्ताच करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.